लाल किल्ल्यावर आपण भाषण करतो, त्या किल्ल्यासमोर बॉम्बस्फोट होतोय आणि तो बॉम्बस्फोट झाल्यावर मोदी परदेशी जातात, भूतानच्या राजाचा वाढदिवस साजरा करायला जातात. लाज वाटत नाही. आणि आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, कुठलं मौर्य हॉटेल मधले सगळे कॅमेरे बंद करून election मॅनेज करतात. ही काय कारभार करण्याची पद्धत झाली? आणि तुम्ही नोटबंदी कशासाठी केली होती? आतंकवाद थांबवण्यासाठी, काळा पैसा रोखण्यासाठी. उलट स्विस बँकेने सांगितलं की आमच्याकडे भारतीयांच्या ठेवी पन्नास टक्क्यांनी वाढलेल्या आहेत. हे काळ्या पैशाचं प्रमाण हे रोखू शकले नाही. आतंकवाद तर लाल किल्ला झालं तर बाकी सगळीकडे होतच आहे. सगळी आकडेवारी जाहीर आहे. अमेरिकेने आता तो रिपोर्टच जाहीर केला. त्या रिपोर्टमध्ये आमचं जे काही सिंदूर ऑपरेशन बद्दल मोदी सरकार टिमकी वाजवत होतं ते सगळं एक्सपोज झालं. पाकिस्तानच्या नावाखाली चायनाने आपल्या विरुद्ध लढलेले आहेत आणि चायनाच्या सगळ्या डिफेन्स इक्विपमेंट शस्त्रास्त्र जे आहेत त्याची टेस्टिंग त्याच्यात झाली आणि आम्ही त्याच्यात हरलेलो आहोत हे ट्रम्प अनेक दिवस सांगत होते. त्यामुळं हजारो कोटी रुपये विदेश यात्रेवर खर्च करणारे मोदी, त्याच्यासाठी आठ साडेआठ हजार कोटीचं विमान श्रीमंत राष्ट्राकडे पण नाही घेऊन मोदी फिरत होते. फक्त त्या त्या राष्ट्रप्रमुखाच्या गळ्यात पडत होते. पण गळ्यात कधी पडतो? आपले खाजगी रिलेशन आहे, लग्न ठरणं आहे, मुंज आहे, काहीतरी समारंभ आहे, त्यात आपण एकमेकाला भेटताना गळ्यात पडतो. दोन राष्ट्राच्या नेत्यांनी भेटायचं म्हणजे त्याच्यात खाजगी काही नसतं. दोन राष्ट्रामध्ये डिफेन्सची काय डील होते काय, अर्थ आर्थिक काय डील होते काय, व्यापार होतोय का, अशा प्रकारची बोलणी असतात. आणि ती बोलणी करण्यासाठी मोदी जात होते, सगळ्या जगात फिरत होते. त्यातले ह्या सिंदूर सिंदूरच्या प्रश्नावर आपल्याबरोबर एक एक राष्ट्र नाही.